शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित शिवसंकल्प मोहिमेनिमित्त पूर्व विधानसभा मतदारसंघातील पुंडलिकनगर भागातील पदाधिकाऱ्यांशी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेण्यात आली आणि यावेळी वार्डनिहाय शिवसेना प्राथमिक पक्ष सदस्य नोंदणी आणि बूथची बांधणी करण्याची सूचना शिवसैनिकांना करण्यात आली. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शिवसंकल्प मोहीम राबवण्यात आली. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील आढावा बैठक आणि शिवसंकल्प मेळावा संपन्न झाल्यानंतर आज छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसंकल्प मेळावा संपन्न झाला आणि या प्रसंगी महानगर प्रमुख राजू वैद्य, उपजिल्हा प्रमुख संतोष जेजूरकर, शिवा लुंगारे, संतोष खेंडके, विजय वाघचौरे, शहर संघटक सचिन तायडे, विधानसभा संघटक दिग्विजय शेरखाणे, आत्माराम पवार, दीपक पवार, उपशहर प्रमुख वामनराव शिंदे, रवी गायकवाड, बापू कवळे, विभाग प्रमुख सिद्धार्थ वाघमारे, जहागीरदार शिरसाट, राजू चव्हाण, राजनीळ साईनाथ जाधव, लक्ष्मण बथाडे, अशोक फुलशंकर, राम केकान, माजी महापौर रुक्मणी शिंदे, महिला आघाडी उपजिल्हा संघटिका जयश्री लुंगारे, मीना गायके, सुनंदा खरात, सुकन्या भोसले, मीना थोरवे, कविता मठपती, मीरा जानराव आणि मंगल बडगुजर उपस्थित होते.